जय जयाजी गणपती मज द्यावी विपुलमती. करावया तुमची स्तुती स्फूर्ती द्यावी मज अपार. तुझे नाम मंगलमूर्ती तुझ इंद्रचंद्र ध्याती. विष्णू शंकर तुझ पूजिती अव्यया ध्याती नित्यकाळी. तुझे नाम विनायक गजवदना तू मंगलदायक. सकल विघ्ने कलिमलदाहक नामस्मरणे भस्म होती. मी तव चरणांचा अंकित तव चरणा माझी प्रणिपात. देवाधिदेवा तू एकदंत परिसे विज्ञापना एक माझी. माझा लडिवाळ तुझ करणे सर्वांपरी तू मज सांभाळणे. संकटा माझी रक्षिणे सर्व करणे तुझ स्वामी. गौरीपुत्रा तू गणपती परिसावी सेवकांची विनंती. मी तुमचा चरणार्थी रक्षिणे सर्वार्थेंची स्वामिया. तूच माझा मायबाप तूच माझा देवराय. तूच माझी करीशी सोय अनाथनाथ गणपती. गजवदना श्रीलंबोदरा सिद्धिविनायका भालचंद्रा. हेरंबा शिवपुत्रा विश्वेश्वरा अनाथबंधू. भक्तपालका करी करुणा वरदमूर्ती गजानना. परशुहस्ता सिन्दूरवर्णा विघ्ननाशका विश्वमूर्ती. विश्ववदना विघ्नेश्वरा मंगलाधीशा परशुधरा. पापमोचना सर्वेश्वरा दीनबंधू नमन माझे. नमन माझे विघ्नहर्ता नमन माझे एकदंता. नमन माझे गिरिजासुता तुझ स्वामिया नमन माझे. नाही आशा स्तुतीची नाही आशा तव भक्तीची. सर्व प्रकारे तुझी दर्शनाची आशा मनी उपजली. मी केवळ मूढ अज्ञान ध्यानी तुझे सदा चरण. लंबोदरा मज देई दर्शन कृपा करी जगदीशा. मतिमंद मी बालक तूची सर्वांचा चालक. भक्तजनांचा पालक गजमुखा तू होसी. मी दरिद्री अभागी स्वामी चित्त जडावे तुझिया नामी. अनन्य शरण तुझला मी दर्शन देई कृपाळुवा. हे गणपती स्तोत्र जो करी पठण त्यासी स्वामी देई अपार धन. विद्यासिद्धीचे अगाध ज्ञान सिंदूरवदन देईल पै. त्यासी पिशाच्च भूतप्रेत न बाधिती कदा काळात. स्वामींची पूजा करुणी यथास्थित स्तुतिस्तोत्र हे जपावे. होईल सिद्धी षण्मास हे जपता नव्हे कदा असत्य वार्ता. गणपती चरणी माथा दिवाकरे ठेविला. इति श्रीगणपतिस्तोत्रं सम्पूर्णं. श्रीगजाननार्पणमस्तु.